नमस्कार, मी वास्तुगुरु सिद्धांत ओझरकर Vastuvardhaan तर्फे आयोजित पवित्र अध्यात्मिकता देवघराचे रहस्य या नवीन यूट्यूब सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार देवघराची योग्य दिशा व स्थान आपल्या वास्तूमध्ये नेमके असावे कुठे. देवघर हे आपल्या वास्तूमध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ असं सांगितलं गेलेलं आहे, तर नक्कीच देवघर ठेवण्याची जागाही तशीच शुभ आणि पवित्र असली पाहिजे. ईशान्य कोन म्हणजे आपल्या वास्तूमधील उत्तर व पूर्व यांचा मध्य हा ईशान्य कोन असतो. ईशान्य दिशा ही जलतत्वाची कारक सांगितलेली आहे व त्याशिवायच ईशान्य दिशेला सूर्याची प्रथम किरणे पडतात, त्यामुळे ईशान्य दिशेला अनन्यसाधारण असे महत्त्व वास्तुशास्त्रामध्ये मिळालेले आहे. वास्तूतील सर्वात पवित्र जागा ही ईशान्य दिशेकडेच मानली गेलेली आहे. त्यामुळे ईशान्य दिशेलाच म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला आपल्या घराचे देवघर असणे हे अत्यंत शुभ व लाभदायक असे आहे. ईशान्य दिशेकडील असणाऱ्या देवघरामुळे आध्यात्मिक ऊर्जेचे केंद्रीकरण हे आपल्याला बघायला मिळते. तसेच ईशान्य कोनातील देवघरामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकते, मनशांती मिळते, आर्थिक तसेच शारीरिक प्रगती होते व आयुष्यभर आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये ऐश्वर व सुखाची कोणत्याही प्रकारे कमतरता होत नाही. त्याचसोबत अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगायची अशी की देवघर हे कधीही बेडरूममध्ये, किचनमध्ये व टॉयलेट बाथरूमच्या शेजारी असता कामा नये. ही गोष्ट ध्यानपूर्वक लक्षात घ्या. आजच्या भागामध्ये आपण बघितलं की वास्तुशास्त्रानुसार देवघर कुठे असावे, कोणत्या दिशेला असावे. पुढील भागामध्ये आपण अजूनही देवघरासंदर्भात बऱ्याचशा नवनवीन गोष्टी बघणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करा. तसेच Vastuvardhaan या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत जय श्रीराम.